माजी सैनिक शिक्षण आणि स्वास्थ्य कल्याण संस्थेच्या डॅफोडिल्स इंग्लिश मीडियम स्कूल डिकसळ येथे मार्केट कार्निवल या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर व्यावसायिक शिक्षण आणि आर्थिक व्यवहार याबाबत शिक्षण मिळावे या उद्देशाने डॅफोडिल्स इंग्लिश मीडियम स्कूल डिकसळ यांनी विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर एक वेगळी अनुभूती अनुभवायला मिळावी आणि विद्यार्थ्यांमध्ये वैचारिक ज्ञान जागृत व्हावे याकरिता मार्केट कार्निवल या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग दर्शवला. एकशे पंच्याहत्तरहून अधिक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला असून पंच्याण्णवहून अधिक विद्यार्थ्यांनी स्टॉल्स लावले होते. यामध्ये game zone, food stall, photoshoot, selfie point, food stall मध्ये अनेक खाद्यपदार्थ विद्यार्थ्यांनी विक्रीसाठी आणले होते. सदर कार्यक्रमासाठी विद्यार्थी आणि पालक यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दर्शवला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका आरती सावंत आणि त्यांच्या सहकार्याने विद्यार्थी आणि पालक यांचे आभार मानले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.